प्रशिक्षण वर्गामध्ये उपस्थित असणारे सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षक मित्र आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गेले पाच दिवस अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आपण या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे, प्रशिक्षणाचा आनंद घेतलेला आहे आनंद आणि आनंददायी वातावरणामध्ये आपण हे प्रशिक्षण पूर्ण केलं आहे. प्रशिक्षण म्हटलं की बऱ्याच वेळा आपल्याला त्याची सवय झालेली असते की प्रशिक्षण हे सतत चालू असतात, परंतु प्रशिक्षण हे का असतं तर काळाची गरज असते. प्रशिक्षणातून आपण नवीन गोष्टी शिकत असतो. आपण ज्यावेळी एखाद्या ठिकाणी जात असतो तेव्हा मी नवीन काहीतरी शिकणार आहे अशी भावना तुमच्यात जर असेल तरच आपण शिकू शकतो. परंतु आपण जर आपली मानसिकता केली काय आता डोक्याला ताप, तर आपण काही शिकू शकणार नाही. त्यामुळे आपल्यामध्ये अशी भावना असली पाहिजे की मला आज काहीतरी शिकायला मिळेल, मला आज काहीतरी नवीन माहिती मिळेल. या दृष्टीने जर आपण प्रशिक्षणाकडे किंवा कुठल्याही गोष्टीकडे पाहिलं तर नक्कीच प्रत्येक घटनेतून आपल्याला काहीतरी शिकता येतं, प्रत्येक गोष्टीतून शिकता येतं. पाच दिवसाचं प्रशिक्षण जर सरकारने राबवलं असेल तर विचार करा, पाच दिवस शिक्षकांचा किती अनमोल वेळ आहे. हा अनमोल वेळ सरकार अजिबात वाया घालवणार नाही. तर पाच दिवस या प्रशिक्षणासाठी दिले असतील तर नक्कीच काहीतरी घेण्यासारखं आहे. हा दृष्टिकोन घेऊन जर तुम्ही आला असाल तर नक्कीच तुम्ही बरंच काहीतरी घेऊन जाणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे सगळे प्रशिक्षणार्थी शिक्षक होते ते नक्कीच या दृष्टिकोनातून या ठिकाणी आले होते आणि त्या दृष्टिकोनातून आले असल्यामुळे ते नक्कीच या ठिकाणी येऊन त्यांनी बऱ्याच नवीन गोष्टी एन ई पी दोन हजार वीस यामधील जे अंतर्भाव घटक आहेत या सगळ्यांचा आढावा घेऊन अभ्यास करून नवीन दृष्टिकोन शाळे दृष्टिकोन घेऊन शाळेत जातील याची मला खात्री वाटते, आशा वाटते. आणि अशा प्रकारचं चित्र या प्रशिक्षणामध्ये गेले पाच दिवस मला पाहायला मिळालं. त्यामुळे मी सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.